माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्मान्य नारायण साहेब पणन व राज्य शिष्टाचार मंत्री महाराष्ट्र राज्य श्री जयकुमार रावल साहेब सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे सन्मान्य आमदार दीपकजी केसरकर जिल्हाधिकारी श्री अनिलजी पाटील जिल्हा बँक अध्यक्ष सन्मान्य मनीषजी दळवी जिल्हाध्यक्ष भाजप श्री प्रभाकर सावंतजी शिवसेना उपनेते सन्मान्य संजयजी आंग्रे सन्मान्य माजी आमदार जी गोपटे सभापती कृषी बाजार उत्पन्न बाजार समिती तुळशीदास रावराणेजी उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती याचा कार्यक्रम इथे आज आयोजित करण्यात आला आहे अतिशय उत्तम उपक्रम बाजार समितीने इथे आयोजित केला माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी सन्मान्य जयकुमार रावळ साहेबांचं अभिनंदन केलं त्यांचे आभार मानले सन्मान्य नितेशजी राणे यांचे आभार मानले सन्मान्य साहेबांचे आभार मानले सन्मान्य केसरकर साहेबांचे आभार मानले कारण का त्यांना या विषयाचं महत्त्व कळलं या बारा एकरमध्ये मला वाटतं वाशी सोडली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा ह्या पट्ट्यामध्ये होणारी एकमेव ए पी एम सी राहणार आहे आणि या चा प्लॅन बघून जे काय आम्हाला टी व्हीवर दाखवण्यात आलं आणि ह्या बाजार समितीच्या ह्या वास्तूची जी ठेवण आहे इथे रेल्वे स्टेशन जवळ आहे मी ऐकलं इथे इथे बाजूला जो काय रस्ता जातो आहे तो देवगड निपाणी रस्ता चालला आहे महामार्ग आपला जवळ आहे तर अशी अतिशय चांगल्या जागेची आपण इकडे सिलेक्शन केली त्याबद्दलही मी तुमचे आभार मानतो सन्मान्य तुलसीदास रावराणेजी आपण ह्या वास्तूसाठी खूप मेहनत केली खूप धडपड केली पण आता काम आपलं अजून जे काय वाढणार आहे ते आत्तापासून वाढणार आहे आपण हे सगळं मंजूर करून आणलं रावल साहेबांनी आणलं नितेश राणेंनी आणलं सगळ्या नेत्या मंडळींनी आणलं पण ह्या बारा एकरचा हा जो परिसर आपण जो इथं निर्माण करणार आहे जो उभा करणार आहे ते चालवायचं चा कसं ते कुठल्या दर्जाचं चा चाललं पाहिजे ते आता आता आपल्या हातात आहे कारण का आपण ए पी एम सी म्हटलं तर ॲग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केट कमिटी म्हणतात त्याला ह्या कमिटीच्या माध्यमातून ही बाजार समिती चालणार आहे आता ही कमिटी इथे काय करते कुठल्या दर्जाचं काम करते आता आपण सगळी मागणी इकडे केली साहेब प्लॅन आपण दाखवला आपण कदाचित पालकमंत्र्यांना दाखवलं असेल एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये आपण हे सगळं उ इथे उभारणार आहोत माझी विनंती आहे पालकमंत्री साहेब या एपीएमसी मध्ये हे उभं करत असताना इकडे एक पण ची रूम करू नका इकडे आराम करता येईल अशी एकही रूम करू नका कॉन्फरन्स असू दे एसी कॅबिन मध्ये असू दे पण ते कॅबिन सगळे उघडे दिसले पाहिजे अशी एपीएमसी आपल्याला इथे सुरू करायची कारण का हे शेतकऱ्यांसाठी एपीएमसी आपण उभी करतोय आपण एवढी मोठी वास्तू इथे उभी करत असताना जे वाशीला घडलं ते परत आपल्या जिल्ह्यामध्ये घडता कामा नाही आज वाशीमध्ये साहेबांना माहिती असेल वाशीमध्ये ए पी एम सी कमिटीच नाही अस्तित्वात ते किती महिन्यांपासून नाही आहे किती वर्षांपासून नाही आहे त्याची कारणं काही आहेत त्याच्यामध्ये मी आज जाणार नाही पण आपण इकडे ए पी एम सी ते उभी करत असताना आपल्याला या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे कारण का आपण राणे साहेबांची वास्तू म्हणतोय साहेबांची संकल्पना म्हणतोय तर त्या दर्जाची वास्तू इथे उभी राहिली पाहिजे तुलसीदास राणे साहेब इकडे आपण कामगार आणि इकडे आपण रोजगार देणार याचा उल्लेख केला पण साहेब आपण त्या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे जेव्हा कामगार उलाढाली ते सुरू होईल माथाडी कामगाराच्या नावावर इकडे संघटना उभारतील इकडे संघटनेचं काम सुरू होईल तर इकडे काही नेते असे तयार व्हायला नको जे आमच्या शेतकऱ्यांना त्रास देतील असे नेते तयार होता कामा नाही कारण का आपण माथाडीची जेव्हा इकडे व्यवस्था उभी करू कामगार व्यवस्था उभी करू कारण का हे सगळे जे काय लँडिंग स्टेशन मला समोर दिसले दळवी साहेब आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून या वास्तूला लोन दिलं आहे खरं तर तुमचं मनापासून अभिनंदन महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आपण एक उदाहरण तयार केलं मनापासून तुमचं कौतुक करतो एक दुसरं उदाहरण कुडा मालवणला जरी सुरू केलं तरी माझी काय हरकत नाही तुमचं डबल कौतुक करू कारण काय हे धाडस आपण केलं राणेसाहेबांनी त्यांना स्टेजवरून जेव्हा बोलवलं त्यांनी त्यांना विचारलं की मनीष हे दो पावणे दोन कोटीचं लोन कसं दिलं ते मला सगळी व्यवस्था नंतर सांग कारण का या बाजार समितीला तुलसीदास राणेसाहेब आपल्याला रिपेमेंट करायची आहे आपण भात खरेदी जे करतो आता मी हा अहवाल वार्षिक अहवाल मी इकडे बघत होतो आपल्याला भाताचा पर क्विंटल भाव किती मिळाला शेतकरी बोनस मागतोय ह्या अहवालामध्ये त्याचा उल्लेख आहे आपण जवळपास सोळा कोटीची आपण उचल घेणार आहोत किंवा घेतलेली आहे बावीस तेवीस चोवीसमध्ये या अहवालामध्ये जेव्हा आपण सोळा सोळा कोटीची फक्त भात शेतीची उचल करणार आहोत तर तो, तो शेतकरी आपल्याला मागतोय काय आणि आपण ह्या व्यवस्थेतून त्यांना देणार काय आहोत ह्याचा कधीतरी बॅलेन्स आपल्याला जर कळला ह्याच्यासारखी यशस्वी ए पी एम सी आपण महाराष्ट्रात चालू जे वाशी वाशीमध्ये आपल्याला काय दिसतं खाली लँडिंग स्पॉट दिसतात लँडिंग स्पॉटमध्ये गर्दी दिसते कचरा दिसतो रॉ मटेरियल पडलेले दिसतात तो कुठे कोण उचलतो का नाही माहीत नाही पण आपल्याला खाली पसारा दिसतो आणि वरती चकाच्या कॅबिन दिसतात सगळ्यांची वरती चकाच्या कॅबिन आहेत सगळ्यांची आपल्याकडे पण चकाच्या कॅबिन व्हावेत व्यवस्था आपणही द्यावीत पण ती पारदर्शकता जी आपण बोलतोय ना ती पारदर्शकता राणेसाहेबांच्या नावाला जोडलेली लक्षात ठेवा त्याला डाग कुठे लागता कामा नाही त्याला डाग कुठे लागता कामा मान आणि म्हणून ही वास्तू उभी करत असताना आपण अनेक गोष्टींचा उल्लेख केला मनीष साहेब आपण कुडाळच्या जागेचा उल्लेख केलात ते आता राहुल साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील पण साहेब माझा मतदारसंघ हा मधोमध अडकलेला आहे नितेश राणेंचा मतदारसंघ कुडाळ आपलं सॉरी नितेश राणेंचा मतदारसंघ कणकवली केसरकर साहेबांकडे सिंधुरत्न स्कीम आहे त्यांचा मतदारसंघ हा सावंतवाडी मी मधोमध आहे आम्ही फक्त दोघांना हातच दाखवतो आहे की आमच्याकडे द्या नितेश काळजी घेतो साहेब तुम्ही घ्याल अशी मला खात्री आहे येत कारण का दहा वर्षाचा बॅकलॉग आहे साहेब दहा वर्षाचा बॅकलॉग आहे नितेश पालकमंत्री झाल्यापासून सिंधुरत्न केसरकर साहेबांकडे आल्यापासून एक धीर आहे पण मागायची सवय का जात नाही साहेब मागाची सवय काय जात नाही की कि किती जरी मोठी उलाढाल असली तरी आपल्या मतदारसंघाची उलाढाल पण वाढली पाहिजे ह्याच्यासाठी आजचा हा उल्लेख केला कारण का ही व्यवस्था ही जिल्ह्याची व्यवस्था आहे शेतकरी आपल्या जिल्ह्याचा इकडे येणार आहे शेतकरी इकडे जिल्ह्याला जिल्ह्यातला इकडे आल्यानंतर त्याला हे वाटलं पाहिजे माझा भात कर इथे आता मला वाटतं भात आहे काजू आहे आंबा आहे साहेब माझी विनंती संदर्भात अशी आहे कारण का अनेक गुजराती मारवाडी माझे ओळखीचे आहेत जे ए पी एम सी सी डायरेक्ट रिलेट करतात त्यांना इथे कळलं की माश्याचा कुठेतरी वास्तू इथे आजूबाजूला आहे कदाचित ह्या मालचा परिणाम होईल खरेदीवर लक्षात ठेवा माश्याचं केंद्र कुठेतरी असावं ह्याच्यामध्ये दुमत नाही पण ते जवळपास असावं तर जे आपले जे खरेदार आहेत जे गुजराती मारवाडी आहेत त्यांना अशी वास्तू लागते की ते व्हेजिटेरियन असल्यामुळे मनीष दळवीजी आपण पण लक्षात ठेवा की ती या वास्तूमध्ये जर आपण ती केले तर कदाचित खरेदीवर त्याचा परिणाम होऊ शकतो तर त्या मासेच्या केंद्रावर आपण एक वेगळी पॉलिसी तयार करावी एक वेगळं त्याच्यामध्ये प्लॅन तयार करावा जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचा भाव आपल्या शेतकऱ्याचा माल हा न डिस्टर्ब होता आहे तो खरेदीदार त्यांनी तिथे विकतच घेतला पाहिजे आणि माश्याचा जो विकत घेणार आहे तो माश्याचा जो काय माल विकत घेणार आहे तो तो माश्याचा माल विकत घेतला पाहिजे अशी व्यवस्था जर आपण दिली आपण ही सगळी काय व्यवस्था आपण ही उभी केली मनापासून मी आपलं अभिनंदन करतो कौतुक करतो आणि नितेश राणे आपण सगळं कुडा आपलं कणकवली मतदारसंघामध्ये आणि ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण हे सगळं उभारत आहे खरोखर मनापासून आपलं कौतुक करतो कुडाळ मालवणच्या यादीमध्ये अनुदानाची दोन नावं मला सापडली दोघांना अनुदान आपण कुडाळ मालवणचं दिलं मी मनापासून आपले आभार की किमान आपण अनुदानासाठी तरी आमचं आमची आठवण ठेवली त्या गोष्टीचा मी खरोखर आपलं मी आभार व्यक्त करतो आणि नितेश एवढं मला मला खरोखर नितेश राणेंचा अभिमान आहे ज्या टप्प्यातली ती कामं पूर्ण क ते पूर्ण करतायत हे काय सोपं नाही पहिल्यांदाच पालकमंत्री झाल्यानंतर जो कामाचा झपाटा लावलेला आहे त्यांच्याकडे जे खातं आहे मत्स्य मत्स्य उद्योग आणि पोर्ट त्यांनी जो कामाचा झपाटा लावलेला आहे मी बोलत असताना कदाचित मी कुडाळ मालवणचा उल्लेख करत असेन पण ते उल्लेख करताना हे सिंधुदुर्गाचा उल्लेख करतात हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे आणि त्यांचं काम हे असंच अजून उंची त्यांनी गाठू दे आणि आम्हाला अभिमानच वाटेल ते जे काय काम करत आहेत ही मोठमोठी वास्तू जी आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये येते आपल्याला स्वप्नात पण माहीत नसेल की आपण केवढं मोठं काम आपल्या जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे जेव्हा आपल्या शेतकऱ्याला दहा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर बाजारभाव आपल्याला काय मिळाला लँडिंग स्पॉट आपल्याला मिळाले आपल्याला राहण्या आपल्याला ठेवण्याचं ठिकाण मिळालं अनेक रत्नागिरीची लोकं साहेब शेवटचा उल्लेख करतो आणि माझं मनोगत संपवतो रत्नागिरीची लोकं माझ्याकडे येतात कारण का मतदारसंघ माझा रत्नागिरी होता ते माझ्याकडे येतात साहेब काजू ठेवायला वाशीमध्ये जागा नाही ए पी एम सीमध्ये जागा नाही आम्ही ठेवणार कुठे मिटिंग घेतली ए पी एम सीच्या कमिटीबरोबर एक कुठला तरी कोपरा दिला त्यांना तो कोपरा पुरला नाही ते परत बिचारे आले आणि मला अभिमान वाटतो जे आता हे वास्तू इकडे आपण उभारत आहे आमच्या रत्नागिरीपासून रायगडपासून किंवा रायगड तर नाही एवढ्या प्रमाणात किंवा ह्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ह्याचा शंभर टक्के फायदा मिळेल म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र